जल्लोष आहे स्त्रीच्या अस्तित्वाचा, हा जल्लोष आहे स्त्रीच्या सन्मानाचा आणि हा जल्लोष आहे आपल्या सर्व मैत्रिणींचा आणि प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. सकाळ तनिष्का स्वयं उद्योजिका महिला बिझनेस वुमन ग्रुप बार्शी आणि शब्दरंग यांच्या संयुक्त विद्यमाने होत असणाऱ्या आजच्या कार्यक्रमामध्ये मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. डोळ्यात आशावादी स्वप्न, हातात कर्तृत्वाची ढाल, हृदयात वात्सल्याचा सागर आणि चेहऱ्यावर रणरागिणीची झळाळी. सुगरणीच्या खोप्याप्रमाणे पिल्लासाठी आणि घरातल्या प्रत्येकासाठी जीव मात्र कायम घराकडे टांगलेला आणि असं करत करत आपल्या कार्याने स्वतःला सिद्ध करणाऱ्या आपण सर्व गृहिणी, घरातील सगळ्या लोकांची काळजी घेणारी ती आणि या हिचाच या ठिकाणी सन्मान होतो आहे आणि तिच्यासाठी या ठिकाणी मार्गदर्शनाचं आयोजन देखील केलेलं केलेलं आहे. एक स्त्री संसाराचं सोनं करते, विचाराची विश्वकल्पना सजवते, सर्व क्षेत्रात आविष्कार घडवते. अंधारात रडणी रडणारी अबला आता सबला झालेली आहे आणि या सबलेचं कर्तृत्व गौरवण्यासाठी आठ मार्च हा जगाने मान्य केलेला दिवस. आणि मला तर आता असं म्हणावंसं वाटतं, फक्त आठ मार्च नाही, संपूर्ण महिना मार्च महिना पूर्ण हा महिलांचा गौरवण्याचा महिना असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. आणि आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात आपण करणार आहोत ज्या कर्तृत्व संपन्न महिलेने आपल्याला खऱ्या अर्थानं जगण्याचा अधिकार दिला, जगण्याची एक पायवाट दिली, त्या सावित्री मातेच्या प्रतिमेचे पूजनाने आणि दीप प्रज्वलन करून आजच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करू.
अग्नये इदं न मम भुव स्वाहा। वायवे इदं न मम स्व स्वाहा। सूर्याय इदं न मम भूर्भुवः स्व स्वाहा। प्रजापतये इदं न मम। श्रीयज्ञान्तपत्कर्म स्वाध्याय निरतो भवेत्। एष एव हि श्रुत्युक्तः सत्यधर्मः सनातनः। सत्यं शरणं गच्छामि, सत्यधर्मं शरणं गच्छामि, सत्यधर्मसङ्घं शरणं गच्छामि, सत्यं शरणं गच्छामि, सत्यधर्मं शरणं गच्छामि, सत्यधर्मसङ्घं शरणं गच्छामि, सत्यं शरणं गच्छामि, सत्यधर्मं शरणं गच्छामि, सत्यधर्मसङ्घं शरणं गच्छामि।